नमस्कार, हे आहे title newj network आणि आपण पाहत आहात वसमत येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची विराट जाहीर सभा. या जाहीर सभेत अजितदादा पवार यांनी वसमतचे आमदार राजू पाटील नवघरे यांच्या कार्याचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी राजू नवघरे यांना मंत्री करणार असल्याची जाहीर घोषणा त्यांनी या कार्यक्रमात केली. पहा काय म्हणाले अजितदादा पवार, title newj network सोबत पहा सविस्तर बातमी. तेथे अठ्ठावीस ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रा आली होती. या निमित्ताने वसमत येथे अतिविराट जाहीर सभा पार पडली. एवढी प्रचंड जाहीर सभा पाहून अजितदादा पवार यांनी राजू नवघरे यांच्या कार्याचे कौतुक केले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी उपस्थित जनतेला मार्गदर्शन केले. यावेळी मार्गदर्शन करताना अजितदादा पवार म्हणाले, तुम्ही राजू नवघरे यांना विक्रमी मताने निवडून पाठवा, मी यावेळी त्यांना मंत्री करतो, असे त्यांनी जाहीर आश्वासन दिले. सभेसाठी प्रचंड संख्येने महिला, शेतकरी, नागरिक, युवक उपस्थित होते. सभा यशस्वी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वच पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी परिश्रम घेऊन ही सभा यशस्वी केली. पहा title newj network सोबत सविस्तर बातमी.
विधिमंडळातील माझे सहकारी विक्रम काळे, राजेश विटेकर, आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार राजू भैया नवघरे, सूरज चव्हाण, बी डी बांगर, वसीम बुराण, विश्वंभर पवार, कांचनताई शिंदे, गौतम धवणे, सचिन भोसले, तानाजी बेंडे, कपिल सोनटक्के, सत्तार भैया, त्र्यंबक कदम, संजय दराडे, तसंच उपस्थित असणारे संतोष कदम, महादेव एकलारे, रोहन सामाले, बालूमामा ढोरे, सुशील शेळके, कन्हैया कदम, मोनिश मोहसिन शेख, बालाजी घुले, आदित्य आहेर, माझ्या वसमत आणि या पंचक्रोशीतील जमलेले सगळ्या माझ्या मायमाऊली, माझ्या भगिनी, माझ्या मुली, आमचे सगळे बांधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जीवाभावाचे सगळे माझे सहकारी, अल्पसंख्याक समाजाच्या विकासाच्या करता शादीखाने असतील किंवा आमचे दफनभूमीचे कंपाऊंड असेल किंवा त्यांच्या काही सुविधा असतील त्या देण्याच्या करताचा निधी लॉजिस्टिक पार्क दिलेला आहे. इथली साखर कारखानदारी चांगली चालावी म्हणून वेळोवेळी मी मदत केलेली आहे. राजू तो त्याचा साक्षीदार आहे. त्या पद्धतीनं मी भेदभाव करत नाही, कारण माझ्या शेतकऱ्याचा ऊस तिथं जातो. शेतकऱ्याला जात नसती, तुमची माझी सगळ्याची जात शेतकरी जात, बाकी जात आपल्याला माहित नाही. त्याच्यावर शेतकऱ्याच्या जातीचे काय प्रश्न असतात हे आम्हा लोकांना चांगले बारकाईने माहिती आहे. आणि त्याकरता मी ऊसाच्या बद्दल पण अडचणी आल्यानंतर तिथं मदत करत असतो, केंद्राची तिथं मदत आणत असतो, केंद्राचे एनसीडीसीचे पैसे मंजूर करत असतो. या पद्धतीनं आपलं काम चाललेलं आहे. जसं आम्ही माझ्या माय माऊलींना, माझ्या लाडक्या बहिणींना आम्ही लाडकी बहीण योजना आणली, तसं आम्ही माझे बांधव म्हणायचे की दादा बहिणींच्याकडे जास्त लक्ष, आमचं काय, तुमच्याकडे लक्ष दिलं. आता इथून पुढं तुम्ही तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवरचं लाईट बिल भरायचं नाही, लाईट बिल माफ. चव्वेचाळीस लाख माझ्या शेतकऱ्यांनी तुमचं केळी असेल, हळद असेल, ऊस असेल, ज्वारी असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, जी काही पिकं तुम्ही घेता ती चांगल्या पद्धतीने घ्या. शेतकऱ्यांनो, अनेक वर्ष मी दहा वर्ष ऊर्जा मंत्री होतो, सुनील तटकरे साहेब पण ऊर्जा मंत्री काही काळ होते. लोकांची बऱ्याच वर्ष मागणी आहे की दादा आठही दिवस दिवसा वीज मिळाली पाहिजे. मला तुमची मागणी पटलेली आहे, कारण रात्री अपरात्री लाईट आल्यानंतर विंचू काट्याचं आता तुमच्या भागामध्ये बिबटे नाही. पंतप्रधानांच्या हस्ते आम्ही त्या ठिकाणी घेतला देशाचा तीन कोटी माझ्या महिलांना लखपती दिदी करायची, त्याच्यातल्या पन्नास लाख महिला माझ्या महाराष्ट्रातल्या लखपती दिदी झाल्या पाहिजेत, ही आमची भूमिका आहे. त्या रस्त्याने आम्ही चाललेलो आहे. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे, आम्ही भेदभाव करत नाही. सर्वसाधारण समाजाच्या करता मुलांना मुलींना सारथी काढलं, मराठा समाजाच्या मुला मुलींना. माझ्या इतर मागासवर्गीय मुला मुलींच्या करता महाज्योती काढलं, माझ्या मागासवर्गीय मुला मुलींच्या करता बार्टी काढलं, बार्टी संस्था. त्याच्यामध्ये मातंग समाजाचे म्हणायचे दादा आम्हाला बार्टीचा फायदा जेवढा व्हायला पाहिजे तेवढा होत नाही, आमच्याकरता काहीतरी करा. त्यांच्याकरता आता आर्टी संस्था काढली, आर्टी. माझ्या आदिवासी समाजाच्या करता टार्टी काढली. माझा अल्पसंख्याक समाज म्हणायचा दादा तुम्ही अमृत पण इतरांच्या करता काढलं, अमृत काढलं, सारथी काढलं, आर्टी काढलं, बार्टी काढलं, त्याच्यामध्ये टार्टी काढलं, त्याच्यामध्ये महाज्योती काढलं. आम्ही काय केलं? आम्हाला पण जगण्याचा अधिकार आहे, आम्ही पण भारतामध्ये राहतो, आम्हाला पण मदत दिली पाहिजे. मी कॅबिनेटमध्ये त्यांच्याकरता मार्टी संस्था काढली, मार्टी. तुम्ही बघा, नुसतं तेवढं नाही केलं, मौलाना आझाद महामंडळाला एक हजार कोटीचं भाग भांडवल केलं, एक हजार कोटी. तिथं सरकारी गॅरंटी नव्हती, साठ कोटीची होती. माझ्या लक्षात आलं की नाही, ह्याही समाजामध्ये आमची मुलं मुली गरीब आहेत, त्यांच्याकरता मग आपण पाचशे कोटी रुपयाची सरकारची गॅरंटी दिली, त्याच्यातून त्याही घटकाला पुढे आणण्याचा प्रयत्न आम्ही करतो. मागे लोकसभेला आमच्याबद्दल अफवा पसरवल्या, आमच्याबद्दल खोटं नाटक सांगितलं. आम्ही कधी जात पात भेदभाव धर्म असं केलं नाही. आम्ही शिवाजी महाराजांनी दाखवून गेलेल्या रस्त्याने चाललोय. पण काही म्हणले हे संविधान बदलणार आहे. आत्ताच मला संविधान दिलं. संविधान परवा आपल्या सगळ्या राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षांनी, जिल्हा अध्यक्षांनी संविधानाचं विश्वंभर तुलाही माहिती, तुम्ही वाचन केलं, तुम्हाला आदेश होते पार्टीचे. अरे संविधान तुमच्या माझ्या भारताचं इतकं महत्वाचं आणि आदर्श असा आहे की घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं ते जगात सर्व सर्वोत्कृष्ट संविधान. सूर्य आणि चंद्र असेपर्यंत आपल्या संविधानाला कोणी धक्का लावू शकत नाही. पण सांगितलं संविधान बदलणार, आरक्षण काढणार, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं त्या लोकांना अडचणी येणार, सगळं साफ खोटं सांगितलं. आता संविधानाचा आम्ही आदर करतोय की नाही? पंतप्रधान करतात की नाही? तिथं नतमस्तक आपण होतो की नाही? हे सगळं आपण करतोय ना, पण खोटं नाटक सांगितलं. आज पण वेगवेगळ्या पद्धतीनं काही ना काही वेगळे आंदोलन करण्याचा, ठीक आहे तुम्हाला विरोधकांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण लोकांना तुम्ही चुकीचं का सांगता? त्यावेळेस माझ्या आदिवासी समाजाला पण खरं वाटायला लागलं, माझ्या अल्पसंख्याक समाजाला वाटायला लागलं की बाबा सी ए कायदा आणलाय, बाहेरचे भारतीय आतमध्ये आणतील आणि आपल्याला बाहेर भारताच्या बाहेर काढतील. अरे कोण काढणार आहे? आम्ही काय तिथं गप्प बसणार आहे? आम्ही सगळ्या जाती धर्माचं संरक्षण करणारे आहोत. आम्ही असं तसं नाहीये. तो महाराष्ट्रीयन असला पाहिजे, तो भारतीय असला पाहिजे, त्याला भारताबद्दल प्रेम अभिमान असला पाहिजे, त्याला महाराष्ट्राबद्दल प्रेम आणि अभिमान असला पाहिजे. त्या सगळ्यांचं समर्थन आणि त्यांचं संरक्षण करणे ही आमची जबाबदारी आहे. आणि त्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी पुढे चाललोय. खूप चांगल्या चांगल्या योजना आपण समाजाच्या करता आणल्यात. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की बाबांनो, त्याच्यामध्ये त्यामध्ये महिलांच्यावर अत्याचार हा अक्षम्य गुन्हा आहे, अक्षम्य गुन्हा. त्याला माफी कुठल्याही परिस्थितीत नाही. दोषी कुणी असो त्याला आम्ही सोडणार नाही. किती मोठ्या बापाचा असो किंवा किती कुठल्याही मोठ्या पुढाऱ्याचा असो, काय आम्हाला घेणं देणं नाही. सरकार येतील, सरकार जातील, पद्धतीने ही असली पिल्लावळ त्याच्याशिवाय गप्प बसणार नाही.
ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, आया बहिणींनो. काल एक दोन तीन दिवसापूर्वी वेगळी घटना घडली. आपल्या सगळ्यांचा आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवणच्या परिसरामध्ये उभा केलेला पुतळा तो त्या ठिकाणी पडला. सगळ्यांना वेदना झाल्या. हे असं अजिबात होता कामा नये, कुठल्याही महापुरुषांच्या बाबतीमध्ये होता कामा नये. ही महापुरुष आहे. आज महाराजांचा इतिहास ऐकला तर अंगावर शहारे उभे राहतात, असा दैदिप्यमान महाराजांचा इतिहास. आणि त्या महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये जी घटना घडली त्याच्यात कुणी पण दोषी असो, कुणी पण, ह्याच्यात राजकारण काही जण करतात, ठीक आहे, त्यांचं त्यांना लकला, परंतु ह्याच्यामध्ये माफी अजिबात नाही. हे कुणालाही पटलेलं नाही. मी तर मगाशी अहमदपूरला त्याच्याबद्दल माफी मागितली. या संदर्भामध्ये मी आपल्याला सगळ्यांना सांगतो की जे आपलं दैवत ते दैवत, त्याच्यामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज केलं जाणार नाही, त्याच्यात कुणाला सोडलं जाणार नाही. त्याच्या खोलामध्ये जाऊन जे कोणी दोषी असेल, आता वेगवेगळ्या बातम्या येत आहेत, ते काम अमक्याने केलं, तमक्याने केलं, फलाने केलं, कुणी करू द्या, भूतानी तर नाही केलं ना, कुणीतरी माणसानीच केलं ना. जो कुणी त्याचा अधिकारी असेल, जो कुणी तो कॉन्ट्रॅक्टर असेल, त्याला काळ्या यादीत टाकून परत त्याला कुठलंही काम नाही मिळालं पाहिजे. आणि त्याच्यापेक्षा परत अशा प्रकारच्या घटना युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्याही बाबतीमध्ये घडता कामा नये आणि इतर पण कुठल्या महापुरुषांच्या बाबतीमध्ये घडता कामा नये, अशा पद्धतीचा निश्चय आम्ही सगळ्यांनी त्याच्यामध्ये केलेला आहे. आणि त्याच्यात कुठला कुणालाही मुलाहिजा ठेवला जाणार नाही, हा देखील शब्द आजच्या वसमतच्या जाहीर सभेच्या निमित्तानं नाही वाटणार, कुणालाच नाही वाटणार. पण कशा पद्धतीनं एक वेगळा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न करताय. बदलापूरच्याही बाबतीमध्ये या घटना आत्ताही मला कळलं की बदलापूर त्या भागामध्ये एक अशीच अत्याचार करणारी घटना, कुणी कुणावर अत्याचार करावा, बापानी पोरीवर केला, काय करायचं, बापानी पोरीवर, अरे काय माणुसकी राहिली का नाही? वर आहे दोन हजार बारा पासून अशा पद्धतीनं काहीतरी तो विषय आहे. त्याही संदर्भामध्ये मी अर्थमंत्री या नात्याने लक्ष घालून त्यांना न्याय देण्याची भूमिका घेईल. तसंच त्यामध्ये मधल्या काळामध्ये माझ्या माहितीप्रमाणे पेन्शनच्या बद्दलचा प्रश्न होता. आम्ही चौदा टक्के आमचे, दहा टक्के त्या कर्मचाऱ्याचे, म्हणजे सरकारी व्यक्तीचे आता साडे अठरा टक्के केंद्राचे आणि दहा टक्के म्हणजे साडे अठरा टक्के राज्य सरकारचे, दहा टक्के तुमचे. त्याच्यातनं खूप चांगल्या पद्धतीने रिटायर झाल्यानंतर पेन्शनचे पैसे मिळतील. अतिशय व्यवस्थितपणे तो निर्णय एकही मिनिटचा विलंब न लावता मागच्या कॅबिनेटमध्ये तशा पद्धतीचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. अनेक महत्वाचे पैनगंगा वैनगंगा नारपार असे खूप महत्वाचे निर्णय आपण राज्य सरकारमध्ये घेतलेले आहेत आणि यावेळेसचा अर्थसंकल्प अतिशय उत्तम अशा प्रकारचा अर्थसंकल्प आम्ही सादर केलेला आहे. ह्या योजना बांधवांनो, वीज माफीच्या किंवा माझी लाडकी बहीण किंवा इतर ह्या पुढे चालू ठेवण्याच्या करता पुन्हा आपल्या विचाराचं सरकार आलं पाहिजे आणि त्याकरता ते तुमच्या हातामध्ये, ती ताकद तुमच्याकडे आहे, त्या ताकदीचा तुम्ही वापर करावा हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.